बाहेर काढण्यात आली.
अ, नमस्कार, मी डॉक्टर संदीप पुंड, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी नंदुरबार. अ, मणिबेली येथील आपली जी स्पीड बोट ॲम्ब्युलन्स होती, जी आपल्या सी एस आर फंडामधून अ, मिळालेली आहे, तर या बोट ॲम्ब्युलन्स आपल्या काठाला बांधून ठेवलेली असता आणि डॅम म्हणजे तिथल्या डॅमचा ओव्हरफ्लो झाल्यामुळे पाण्याची पातळी अचानकपणे रात्रीतनं वाढलेली असता सदर बोटमध्ये पाण्याचा शिरकाव झाला व जवळपास मागील अ, बोटचा मागील भाग हा थर्ट तीस टक्क्यापर्यंत अ, पाण्याखाली बुल बुडला गेला. तर सदर घटनेनंतर अ, तात्काळ अ, माहिती मिळताच अ, माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे सर आणि आम्ही आमच्या काही कर्मचाऱ्यांसमवेत सदर ठिकाणी भेट दिली तात्काळ आणि रात्रीतनं तिथे अ, बोट बाहेर काढण्यासाठी जी काही उपाययोजना करता येईल त्यासाठी प्रयत्न चालू केले. तर सदर ठिकाणी बोट ॲम्बु बोट ॲम्ब्युलन्स बाहेर काढण्यासाठी तिथल्या छोट्या क्रेनची उपयुक्तता नसल्याने मोठी क्रेन आम्हाला वडोदरा येथून मागवणं गरजेचं वाटलं आणि त्यानुसार वडोदरा येथून आम्ही मोठ्या क्रेनला मागवून घेतलं. मोठी क्रेन येऊन तिथे काढण्याच्या प्रक्रियेस अ, अ, वेळ गेला, कारण क्रेनसुद्धा काही काळामध्ये पंक्चर झाल्यामुळे बंद पडली. ते आल्या चालू झाल्याच्या नंतर आम्ही तिथे रात्री जवळपास नऊ ते दहा वाजता काल अ, ही प्रक्रिया बाहेर काढण्याची सुरू झाली आणि तदनंतर पहाटे साडेपाच वाजता पूर्णतः ती प्रक्रिया कंप्लीट होऊन बोट आम्ही पूर्णतः बाहेर काढली. अ, त्या बोटला कुठल्याही प्रकारची इजा किंवा डॅमेज झालेलं दिसून येत नाही प्रथमदर्शनी आणि ती आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये त्याचा इंजिनमध्ये पाणी घुसण्याची शक्यता आहे. त्यानंतर आम्ही आता तिचं टेक्निकल असेसमेंट करणार आहोत जे एक्सपर्ट आहेत त्यांच्याकडून आणि तदनंतरच ती चालू करणार आहोत.